14 एप्रिल भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण देशभरात भारतभर मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. मुंब्र्यातील दिवंगत कुंदन गोटे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव गेले 41 वर्ष मोठ्या गुण्यागोविंदानं साजरी केली जाते. सालाबादप्रमाणे याही वर्षी अगदी त्याच मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात येणार आहे. जयंतीचं स्वरूप खास करून मिरवणूक हे असून मिरवणुकीची सुरुवात JP society Sanjay Nagar येथून डॉ.बाबासाहेब आंबेडकर नगर येथे तेथील चबुतऱ्यासमोर वंदन घेऊन तेथून मुंब्रा रेल्वे स्टेशन पेट्रोल पंप दत्तूवाडी येथून पुन्हा बाहुबली जैन मंदिर मुंब्रा पोलीस स्टेशन समोर येथे येऊन सांगता समारंभ आणि मान्यवरांचा सत्कार व सभा पार पडणार आहे. या मिरवणुकीत 2 रथ, 4 घोडे, डीजे सिस्टम, पुणेरी ढोल पथक आणि बँजो असून मोठ्या उत्साहात ही जयंती साजरी होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर दिवंगत कुंदन गोटे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉ.बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सवाची बैठक पार पडली. या बैठकीला अध्यक्ष बुधभूषण कुंदन गोटे, उपाध्यक्ष भाऊ भागवत, मुकेश गायकवाड, नाना पवार, मार्गदर्शक भुजंग साळवे, सल्लागार संतोष भालेराव, सुधाकर साळवी, चेतना दीक्षित, सदस्य जितू अंडागळे, संतोष शिंदे, निकाळे, सचिन साळवी तर प्रशांत कांबळे तसेच आदी अनुयायी उपस्थित होते. यावेळी मोठ्या उत्साहात जयंती साजरी होणार असून मोठ्या संख्येने अनुयायींनी उपस्थित राहावं असं आवाहन मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आज इथे जे आहे मीटिंगचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आपण जे मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये एक पत्रही दिलं, त्याबद्दल आपण थोडं.
आज परमपूज्य बोधिसत्व डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 14 एप्रिल या जयंतीचं नियोजन कशा पद्धतीचं असावं, अध्यक्षपद व इतर सर्व पदे हे विस्तार होणार होतं, त्या कारणी आपण जयंतीच्या 7 दिवसाआधी एक कमिटीचं आयोजन करतो आणि मीटिंग लावतो. त्या जयंती कमिटीचे संस्थापक अध्यक्ष कुंदनजी गोटे साहेब यांच्या माध्यमातून ही जयंती गेल्या 40 वर्षापासून या मुंब्रा शहरामध्ये होते. त्यांचे सहकारीही भीमसैनिकही त्यांच्या खांद्याला खांदा लावून ते 40 वर्ष पहिले मुंब्र्यामध्ये मोठ्या उत्साहाने जयंती साजरी केली. हीच परंपरा कायम आज 40 वर्षानंतरही देखील तेवढाच उत्साह या भीमसैनिकांमध्ये आहे. आणि येणाऱ्या जयंतीचा मी एकच आपल्या माध्यमातून लोकांना सांगेल, बाबासाहेब आंबेडकर हे कोणत्या एका जातीमध्ये तुम्ही बसवू नका. यांनी भारताचं संविधान लिहिलं, यांनी देशातल्या अनेक वंचितांसाठी कामं केलं आणि अनेक महिलांसाठी कामं केलं. या कारणास्तव अनेक लोकांनी याच्यामध्ये उतरावं, विविध जातीच्या लोकांनी याच्यामध्ये यावं, कारण जे देशाचं गौरव आणि शान वाढवायला त्यांचं मोठं कार्य ठरलं आहे, त्या अशा बापाची आमच्या जयंती आहे. तर आपल्या सर्वांनी या जयंतीमध्ये यावं एवढीच आम्ही सर्व भीम अनुयायी आपल्या सर्वांना रिक्वेस्ट करतो आणि या जयंतीचा उत्साह वाढवावा.
सर, आपण यामध्ये मिरवणूक करण्याचं सांगितलेलं आहे, ही मिरवणूक कुठून आणि कुठपर्यंत राहणार आहे?
ही JP society Sanjay Nagar येथून निघते, त्याच्यानंतर ही आंबेडकर नगर, चबुतऱ्यापर्यंत जाते, तिथून वापस ती जाते पेट्रोल पंपपर्यंत, Mumbra station, old petrol pump, तिथून युटर्न मारून ती जैन मंदिर बाहुबली मंदिरामध्ये येऊन तिथं एक जाहीर सभा होते, सत्कार समारंभ असतो तिथे, तिथं तेवढं तिथं रूट आहे.
आता ना आपण जे पत्र दिलंय, काय आपल्याला पोलिसांकडून सहयोग भेटले?
आपण हरवर्षी जयंतीचं रूट, जयंती कशा पद्धतीची उत्साह त्याचा साजरी होणार आहे, त्याच्यामध्ये काय काय असणार आहे, त्याच्यामध्ये आम्हाला कोणते अडथळे जर रस्त्यामध्ये ट्रॅफिकचं नियोजन कसं असावं, त्या व्यतिरिक्त कुठं गर्दीचं ठिकाण आहे तर तिथं आम्हाला कसं प्रोटेक्शन असावं, असं सविस्तर आम्ही सर्व गोष्टी त्याच्यामध्ये नमूद करून त्यांना एक पत्र देतो की आम्हाला अशा अशा प्रशासन करून आम्हाला अशा अशा गोष्टी उपलब्ध करून या अशा अशा व्यवस्था त्यांच्याकडून भेटल्या पाहिजे, त्याचं आम्ही त्यांना निवेदन पत्र देतो आणि जयंतीची त्यांच्याकडून परमिशन घेत असतो.
सालाबादप्रमाणे आपण सर्व वर्षी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव हे साजरा करतो 14 तारखेला. तर त्यासाठी आपण परमिशनच्या माध्यमातून आपण ते लेटर दिलेलं आहे. जैन मंदिरमध्ये ही मिटिंगचा संदर्भ आणि उद्देश असा की आपण त्या मिटिंगमध्ये अध्यक्ष नेमतो आणि कमिटी नेमतो, फक्त तेच आपलं धोरण असतं म्हणजे आंबेडकर जयंती.
त्यामध्ये काही पद वगैरे वाटप करण्यात आलेलं आहे का?
हां, पदं वगैरे जे आमचे सल्लागार असतात, कमिटीचे सदस्य असतात, इतर काही कमिटीचे सेक्रेटरी असतात, उपाध्यक्ष असतात, अध्यक्ष असतात, तर ते आम्ही नेमतो.
ओके.